यापुढे आता रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यास दीडशे रुपयांचा दंड करण्यात येणार आहे, तर प्लास्टिक विकणाऱ्या आणि घेणाऱ्यांनाही तब्बल पाच हजार रुपये दंड महानगरपालिकेच्या वतीनं आकारण्यात येणार आहे.
स्वच्छतेवर अधिक भर देऊन या संदर्भात सदैव कार्यशील राहून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तत्पर आणि कृतिशील असणाऱ्या रवी पवार यांनी सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर लागलीच सोलापूर शहर आणि परिसर कचरामुक्त करून शहर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यास प्राधान्य दिलं. सध्या सोलापूर शहर परिसरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम सुरू असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा आणि आजोरा उचलून शहर परिसर चकाचक करण्यावर भर दिला जात आहे. कर्मचारी आणि अधिकारी वर्ग देखील मोठ्या उत्साहात आणि मनापासून या स्वच्छता अभियानात सहभागी झाले असून याचे चांगले परिणाम समोर आले आहेत. एवढ्या चांगल्या पद्धतीनं स्वच्छता होऊन शहर धूळमुक्त होऊ लागल्यानं शहरवासियांमधून मोठ्या प्रमाणात याचं स्वागत करण्यात येऊन समाधान व्यक्त केलं जात आहे. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी शहर स्वच्छतेला प्राधान्य देत आपल्या कार्याचा ठसा उमटवला असून जनतेत स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी त्यांनी विविध उपाययोजनांवर भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून आता पुढील पाऊल म्हणून रस्त्यावर कचरा टाकणाऱ्याला दीडशे रुपये दंड करण्यात येणार आहे. रस्ता म्हणजे डस्टबिन नाही हे प्रत्येकानं ध्यानात घेऊन रस्त्यावर कचरा होऊ नये या दृष्टीनं स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हटलं आहे. शहरातील चहा टपरी, हॉटेल व्यावसायिक यांना आता डस्टबिन ठेवणं सक्तीचं करण्यात येणार असून त्यांच्या टपरी अथवा हॉटेलसमोर कचरा दिसल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आता सोलापुरातील प्रत्येक मार्गावर शंभर टक्के घंटागाड्या धावणार आहेत. विनाकारण रस्त्यावर अथवा आपल्या परिसरात कचरा टाकून परिसर अस्वच्छ करणाऱ्यांवर करडी नजर राहणार आहे. प्लॅस्टिक मुक्त शहराच्या दृष्टीनंही आता ठोस पावलं उचलली जाणार असून प्लॅस्टिक विकणाऱ्याला आणि ते घेणाऱ्यांनाही तब्बल पाच हजाराचा दंड ठोठावण्यात येणार आहे. विनाकारण अनावश्यक प्लॅस्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्यानं याचा खूप मोठा परिणाम पर्यावरणावर होताना दिसत आहे. सोलापूर शहर आणि परिसरात स्वच्छता राहावी आणि नागरिकांनीही याबाबत जागरूकता बाळगणं हा मुख्य उद्देश असून यासाठी सोलापूर शहरवासियांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हटलं आहे. रात्रीच्या वेळी शहर परिसरात साफसफाई करण्यावर भर राहणार असून रोजच्या रोज कचरा गोळा करणं यासाठी मक्तेदारांनाही स्पष्ट आदेश आणि कडक सूचना देण्यात आल्या आहेत, अन्यथा त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे.
सोलापूर शहर आणि परिसर हा कचरामुक्त, धूळमुक्त आणि प्लॅस्टिकमुक्त करण्यासाठी अधिकाधिक उपाययोजना करण्यात येणार असून नागरिकांनी पालिका प्रशासनाला सहकार्य करून आपलं घर, आपला परिसर आणि आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी मनापासून प्रयत्न करावेत, असं आवाहन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केलं आहे.